नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित भोर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रो, सकाळचे वाजले साडेआठ आणि तुम्ही गावाकडचं वातावरण पाहू शकता. किती सुंदर वातावरण, थोडं ढगाळ वातावरण झालं आहे. हे पहा आमची बाग. मित्रो, हे आहे ना आमच्या गावाकडे काकडी हे असतं ना वेल, ती अशी अशा प्रकारे लावली जाते. इथे काकडी आईनं काढली म्हणून तुम्हाला दाखवली असती. इकडे कारल्याची पण वेल आहे आणि हे आमचे केळीची झाडं. सकाळचं एवढं शांत वातावरण आणि शुद्ध हवा गावाकडची, काय भारीच. तर आता सकाळचे नऊ वाजले आणि मी नाश्ता करतोय. तुम्ही नाश्त्यामध्ये पाहू शकता आपल्या गावाकडचं सकाळची न्याहारी. ही पहा, ही तांदळाची भाकर, अंड्याची पोळी आणि काल खाजनात गेलो होतो ते हे खेकडे. तर मंडळी, मी नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटतो. या मंडळी नाश्ता करायला खूप छान. मित्रांनो, हे खरं गावाकडचं सुख आहे. सकाळची न्याहारी खूपच भारी. तर मंडळी आहे ना, गावाकडचं वातावरणच खूप भारी असतं. सर्वकडे अगदी शांतता आणि वातावरणसुद्धा शुद्ध हवा, खूपच भारी. भात शेती, नाचणी सॉरी लावणी. आता हे हिरवं आहे, हळूहळू ना पिवळसर होईल आणि सर्वकडे तुम्हाला अगदी पिवळसर दिसेल. हे आमच्या गावची बोरिंग. किती मस्त वातावरण आहे. तर मित्रांनो, आता मी थोड्याच वेळात ना आमच्या रेशनिंगच्या दुकानामध्ये आम्ही पोचतोय. तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये बस आली आहे. आज मुंबईकरी गाव मुंबईत चालले, तर ह्या एस टीने जाणार.
आणि हे आहे आमचं सोसायटीचं दुकान, रेशनिंगचं दुकान. तर आपण जर थंब करून घेऊया आणि मग तुम्हाला भेटतो. हे आहे आमचं सोसायटीचं दुकान आणि इकडे रेशनिंगचं दुकान, हे पाहू शकता. तर थंबचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळं ना आपलं काम काय झालेलं नाही. तर आता आपण निघालो पुन्हा. चला आपण एक फेरफटका मारू जंगलामध्ये थोडा, बघू डोंगरावरून आपलं गाव पावसाळ्यामध्ये कसं दिसतं. एक थोडीशी निसर्गाची मजा पण घेऊ. तर मित्रांनो, मी आहे ना आमच्या मागच्या घराच्या मागच्या साईडला एक छोटासा डोंगर आहे, तिकडे चाललो आहे. त्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो बघा, आपण गणपतीला जे dekoretionसाठी जे फुलं वगैरे वापरतो ना, ते दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता तुम्ही, ह्याला तिरडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. आणि हे कुरडूची फुलं. त्यानंतर आहे ना मित्रो, पिवळ्या कलरची जी फुलं असतात ना, मला वाटतं ते माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. तर मित्रांनो, अशी कुरडूची फुलं किंवा तिरडा असेल किंवा पिवळ्या कलरची जी फुलं दाखवली काल ती, किंवा कौंडाळ, ही नॅचरली जी वस्तू आहेत ना त्याच आम्ही dekoretionसाठी वापरतो वगैरे. हे गणपतीच्या सणाला ना नेमक्या वस्तू या तयार होतात आणि निसर्गातून मिळालेल्याच वस्तू आपण dekoretionसाठी वापरतो. खूपच भारी वाटतं ते. आणि त्यानंतर मित्र पाहू शकता तुम्ही, दोडक्याचा इथं वेल लावला आहे. हे पाहू शकता तुम्ही, दोडके लागलेत. त्यानंतर कारेतीची वेल लावलेली आहे, इकडे पाहू शकता कारेतीसुद्धा लागलं आहे. हे अशा पद्धतीनं याची एक लागवड केली जाते. हे पाहू शकता इथे लागवड केलं आहे आणि इकडे हे दुसऱ्या झाडांची फांद्या आपण लावलेल्या आहेत, म्हणजे ते त्याचा आधार घेऊन आहे ना ही प वेली वर जातात. हे पाहू शकता कारेती लागलेली आहे. आणि त्यानंतर इकडे पाहू शकता तिळाची पु लागवड केली आहे. त्याच्यानंतर मखमल आहेत पण गोंडे नाही लागलेत. इकडे भेंड्याची सुद्धा लागवड आहे. आणि इकडे आहे ना मला वाटतं हळद लावले आहे. आणि हा इकडे गुरांचा गोठा आहे. आमच्या कोकणामध्ये हे अशाच प- पद्धतीनं गुरांचा गोठा वगैरे बांधला जातो.
चला तर आपण आता पुढे जाऊया. तर त्यानंतर आहे ना मी उंच टेकडीवर आलो वरती आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता इथे जे खाली आमची भुवडवाडी, आता घरं नाही दिसणार कारण झाडं आहेत त्याच्यामुळं आमची घरं नाही दिसणार. हे असं गावचं जे वातावरण आहे ना मित्र, भारीच वाटतं, खूपच सुंदर. तर आता मी उंच डोंगराच्या माथ्यावरती आलो आहे, म्हणजे बावल्यावरती आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता एवढं भारी वाटतंय ना, शुद्ध हवा नॅचरली. मित्रो ह्या ठिकाणी आहे ना माझ्या मागे पाहू शकता, ह्या ठिकाणी लहानपणी आम्ही क्रिकेट खेळायला यायचो. ते दिवस आठवले, खूप भारी वाटलं. भरपूर दिवसानंतर मी आलो या ठिकाणी. तर तुम्ही हे पाहू शकता की ही थिलोरी मखमल म्हणजे सोनवली म्हणतात त्याला, ही dekoretionसाठी वापरली जाते. कशी दिसते पहा, एकदम सुंदर, भारीच वाटतंय ते. मित्रांनो इथे गोगल गाय पाहू शकता, हे बघा गोगल गाय. तर आता मी आहे ना आणखीन पुढे आलो तर तुम्हाला आहे ना मित्र जयगडच्या खाडीचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो. इथून जयगडची खाडी एकदम स्पष्ट अशी दिसते, तुम्ही पाहू शकता. ही आहे जयगडची खाडी. ही अशी पुढे भातगाव राईपूल ह्या साईडला जाते. तर मित्रो हा होता गावचा फेरफटका, असा होता आजचा ब्लॉग. हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रो नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रो आपले सबस्क्रायबर ना खूप कमी आहेत, आपल्याला वाढवायचे आहेत, हजारचा टप्पा लवकरात लवकर गाठायचा आहे आणि म्हणून प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. भेटूया अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहत राहा Kokani lifestyle आणि हो, ये वा कोकण आपलोच असा. Thank you.